जय हिंद मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्र भूगोल प्रश्नसंच पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये टी सी एस पॅटर्ननुसार होणाऱ्या जेवढ्या काही महत्त्वाच्या परीक्षा आहेत त्यासाठी आपण भूगोलाचे शंभर प्रश्न या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हे सर्वचे सर्व प्रश्न आपल्याला महाराष्ट्र राज्यावरती आधारित परीक्षेला विचारण्यात आलेले इम्पॉर्टंट प्रश्न आहेत. आणि या व्हिडिओची जर पी डी एफ आपल्याला डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये पहा आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, सोबतच आपलं WhatsApp चॅनलची देखील लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक मॉक टेस्ट देखील घेणार आहोत. जर आपल्याला प्रश्नाचं उत्तर देता आलं तर तीन ते पाच सेकंदामध्ये कमेंट करून सुद्धा उत्तर आपण देऊ शकता. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणाचे ऐतिहासिक नाव मोमिनाबाद असे होते? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून देऊ शकता. आपल्याला काय विचारलंय की असं कोणतं ठिकाण आहे की त्याचं ऐतिहासिक नाव म्हणजे इतिहासातील नाव मोमिनाबाद होतं. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी, तर अंबाजोगाई हे जे शहर आहे हे येतं पहा आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आणि बीड जिल्ह्यातील जे अंबाजोगाई आहे यालाच पूर्वी मोमिनाबाद असं नाव देण्यात आलेलं होतं. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. पहा, प्रश्न दुसरा आहे, राज्यातील अधिक पावसाच्या प्रदेशात खालीलपैकी कोणत्या प्रकारची मृदा आपल्याला आढळून येते? हा प्रश्न मित्रांनो आपल्याला वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. राज्यातील म्हणजे महाराष्ट्रातील अधिक पावसाच्या प्रदेशामध्ये कोणत्या प्रकारची माती आढळते? तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक बी, तर जांभी मृदा आढळते. पर्याय दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न यानंतरचा आहे पहा, महाराष्ट्राच्या पूर्वेस तेलंगणा राज्याबरोबर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सरहद्द लागत नाही? म्हणजे आपल्याला काय विचारलंय की चार ऑप्शनपैकी असा कोणता जिल्हा आहे की त्याची जी बॉर्डर आहे, जी सीमा आहे ती तेलंगणा राज्याला लागत नाही. मित्रांनो, तेलंगणाविषयी महत्त्वाचा एक पॉईंट जर विचारात घ्यायचं झालं तर तेलंगणा जे आहे हे दोन हजार चौदाला आंध्र प्रदेश राज्य जे आहे त्यामधून वेगळं झालं होतं आणि नंतर हे तेलंगणा राज्य तयार झालेलं आहे. जर आपल्याला कधी प्रश्न विचारला सर्वात अलीकडील राज्य तर तेलंगणा आहे. आणि या प्रश्नाचं आपल्या योग्य उत्तर काय असणार आहे पहा, पर्याय क्रमांक सी, तर गोंदिया हा जी बॉर्डर आहे या जिल्ह्याची ही तेलंगणा राज्यासोबत लागत नाही. यामध्ये चंद्रपूर आहे, यवतमाळ आहे आणि नांदेड सुद्धा आहे. या तीनही जिल्ह्यांच्या ज्या बॉर्डर आहेत ह्या तेलंगणा राज्याला लागून येतात, पण गोंदियाची लागत नाही. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रातील उत्तरेकडील सातपुडा पर्वत रांगेतील सर्वात उंच शिखर कोणते आहे? या ठिकाणी प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि कन्फ्यूज करणारा हा प्रश्न आहे. मित्रांनो, आपण पाठीमागे हा प्रश्न कम्युनिटीमध्ये पोल केला होता, त्या ठिकाणी जवळपास चाळीस टक्के विद्यार्थ्यांची ही उत्तरं चुकली होती. प्रश्न काय विचारलाय की महा महाराष्ट्रातील उत्तरेकडील सातपुडा पर्वत रांगेतील सर्वात उंच शिखर जे आहे तर ते आहे अस्तंबा. पर्याय क्रमांक चार आपलं या ठिकाणी उत्तर होईल. पण जर प्रश्न असा विचारला की उत्तरेकडील सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर तर ते आहे पहा धूपगड, पण या ठिकाणी महाराष्ट्र दिलेला आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल.
प्रश्न पाचवा आहे, खालीलपैकी कोणता जलसिंचन प्रकल्प महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प म्हणून ओळखला जातो? राज्यातील सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प कोणता आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तर जायकवाडी हा जो जलसिंचन प्रकल्प आहे हा आपल्या राज्यातील सर्वात मोठा प्रकल्प असणार आहे. मित्रांनो, यावरती आपल्याला जवळपास आठ ते दहा वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. आपण अशा प्रश्नांचे जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत त्यांच्या नोट्स बनवू शकता किंवा आपण डायरेक्ट टू डायरेक्ट एक पीडीएफ सुद्धा डाउनलोड करू शकता. या प्रश्नाचं उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक सी. प्रश्न सहावा आहे, महाराष्ट्र राज्याचा राज्यपक्षी म्हणून कोणता पक्षी ओळखला जातो? आतापर्यंत आपल्याला राज्य प्राणी म्हणजे राज्याचा प्राणी, जो राज्य प्राणी आहे तो माहीत आहे, कोणता आहे? राज्य प्राणी आहे पहा शेकरू. पण या ठिकाणी प्रश्न विचारलाय की राज्य पक्षी कोणता आहे, तर महाराष्ट्राचा राज्य पक्षी आहे ऑप्शन क्रमांक एक, तर हरियाल नावाचा पक्षी आहे जो कबुतराच्या प्रजातीमधील एक पक्षी आहे आणि तो आपल्या राज्याचा राज्य पक्षी म्हणून ओळखला जातो. पर्याय क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? आपल्या महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे आहेत, तर छत्तीस जिल्ह्यामध्ये जेवढे काही महत्त्वाचे थंड हवेचे ठिकाण आहेत त्यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ घेतला होता. त्यातीलच हा प्रश्न आहे की तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक डी, तर नंदुरबार या जिल्ह्यामध्ये येतं पहा तोरणमाळ. पर्याय चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या मृदेची उत्पादकता सर्वात कमी आहे? पहा, कोणत्या प्रकारच्या मृदेची उत्पादकता सर्वात कमी आहे, अशी कोणती मृदा आहे? तर ती यात येते पहा जांभी मृदा. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला एम पी एस सी मध्ये प्री एक्झामसाठी सुद्धा विचारण्यात आला होता आणि आपल्याला यावरती खूप वेळा प्रश्न विचारण्यात सुद्धा येतात. प्रश्न क्रमांक नऊ आहे, महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये सर्वात कमी तालुके आहेत? पहा, सर्वात कमी आणि सर्वात जास्त यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेले आहे. तर प्रशासकीय विभागामध्ये असा कोणता आहे की महाराष्ट्रातील त्यामध्ये सर्वात कमी तालुके येतात, तर तो प्रशासकीय विभाग आहे पर्याय क्रमांक एक, तर कोकण हा विभाग आहे, यामध्ये सर्वात कमी तालुके आहेत. या ठिकाणी तुमच्यासाठी अजून एक प्रश्न आहे की सर्वात जास्त तालुके कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतात ते मला कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक दहा आहे, खालीलपैकी कोणते शहर महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते? पहा, सांस्कृतिक राजधानी, आपल्याला महाराष्ट्राची राजधानी माहित आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई, महाराष्ट्राची उपराजधानी ती आहे पहा नागपूर. पण या ठिकाणी प्रश्न विचारला की सांस्कृतिक राजधानी, तर आपल्या राज्याची सांस्कृतिक राजधानी कोणती असणार आहे? मित्रांनो कमेंट करून उत्तर द्या.
तर योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, तर पुणे हे जे शहर आहे हे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे. पर्याय क्रमांक सी आपलं उत्तर होईल. प्रश्न अकरावा आहे, खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात ऐंशी टक्केपेक्षा जास्त जलसिंचन उपसा प्रकाराचे आहे? हा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला एक जलसिंचन प्रकार दिला आहे, त्याचं नाव आहे उपसा. तर प्रश्न त्यावर आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात किती टक्क्यापेक्षा, तर ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त जलसिंचन उपसा प्रकाराचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तर कोल्हापूर हे आपलं योग्य उत्तर असणार आहे आणि कोल्हापूरमध्ये ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त जलसिंचन उपसा जो आहे तो त्या प्रकारात केला जातो. पर्याय क्रमांक दोन उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, अकोला जिल्ह्याचे विभाजन करून वाशिम जिल्हा कधी निर्माण करण्यात आला? हा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे. ज्यावेळी आपलं महाराष्ट्र स्थापन झालं म्हणजे महाराष्ट्राची निर्मिती एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली, त्यावेळी महाराष्ट्रामध्ये सव्वीस जिल्हे कार्यरत होते, म्हणजे सव्वीस जिल्ह्यांचं मिळून महाराष्ट्र होतं. तसंच आपल्याला जे काही मोठे मोठे जिल्हे होते तर त्या जिल्ह्यातून विभाजन होऊन काही लहान जिल्हे अजून तयार झाले, त्यापैकीच एक आहे अकोला. तर अकोला जिल्ह्याचं विभाजन हे वाशिममध्ये करण्यात आलं. ते कधी करण्यात आलं असा प्रश्न विचारला आहे आणि तारीख आहे एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव या दिवशी अकोला जिल्ह्याचं विभाजन होऊन नाशिक तयार झाला, पर्याय सॉरी वाशिम तयार झाला. पर्याय क्रमांक सी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, महाराष्ट्राचे प्रातु-, प्राकृतिक विभाग ओळखण्यासाठी प्रामुख्याने उंची, उठाव व आणि डॅश हे घटक वापरले जातात. पहा या ठिकाणी काय विचारले की आपल्याला ज्यावेळी महाराष्ट्राचे प्राकृतिक विभाग ओळखायचे असतील त्यामध्ये कोणते कोणते घटक आहेत, त्याची उंची आहे, उठाव आहे आणि अजून एक असा घटक आहे तो वापरला जातो, तर तो आहे पहा पर्याय क्रमांक एक, तर त्या उताराची दिशा यावरून ठरवला जातो महाराष्ट्राचा प्राकृतिक विभाग. पर्याय क्रमांक ए आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या वर्षी जलविभाजक विकास कार्यक्रम सुरू करण्यात आलेला आहे? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. एक प्रकारे ही योजना आहे असं आपण म्हणू शकतो. जलविभाजक विकास कार्यक्रम हा राज्यामध्ये कधी सुरू करण्यात आला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, तर एकोणीसशे त्र्याऐंशी हे जे वर्ष आहे या वर्षी जलविभाजक का विकास कार्यक्रम जो आहे तो सुरू करण्यात आला. पर्याय चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पदावर असणारे खालीलपैकी मुख्यमंत्री कोण आहेत? यामध्ये हा प्रश्न मित्रांनो आपल्याला सहा ते सात वेळा विचारण्यात आला होता. महाराष्ट्रातील असे कोणते मुख्यमंत्री आहेत जे सर्वाधिक जास्त पदावरती असणारे मुख्यमंत्री होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, तर वसंतराव नाईक हे असे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत जे सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री पदावरती कार्यरत होते. पर्याय तीन आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक सोळा आहे, महाराष्ट्राच्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात मनुदेवी हा धबधबा स्थित आहे? पहा, मनुदेवी धबधबा हा कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला हा देखील प्रश्न एक ते दोन वेळा विचारण्यात आला होता. आणि हा मनुदेवी धबधबा तो आहे जळगाव या जिल्ह्यामध्ये. ऑप्शन क्रमांक बी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, खालीलपैकी कोणता कालवा एकोणीसशे दहा मध्ये चाणकपूर धरणातून काढला गेला? या ठिकाणी आपल्याला एकोणीसशे दहा हे वर्ष दिलेलं आहे आणि एकोणीसशे दहा मधून असा कोणता कालवा आहे जो चाणकपूर धरणातून काढण्यात आला होता? तर त्या कालव्याचं नाव आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन, तर गिरणा कालवा हा जो आहे हा एकोणीसशे दहा साली चाणकपूर धरणातून काढला काढण्यात आला. पर्याय तीन उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रात सर्वात जास्त तालुक्यांची संख्या असलेला प्रशासकीय विभाग कोणता आहे? पाठीमागचा प्रश्न जो आहे तो आपण सर्वात कमी प्रशासकीय विभागामध्ये असणारे तालुके घेतले होते. या ठिकाणी जास्त संख्या असणारा आपल्याला प्रशासकीय विभाग सांगायचा आहे. तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक दोन, तर छत्रपती संभाजीनगर हा प्रशासकीय विभाग आहे. यामध्ये एकूण आठ जिल्ह्यांचा समावेश आहे आणि विशेष म्हणजे की तालुक्याची संख्या सुद्धा जास्त आहे संभाजीनगर या प्रशासकीय विभागामध्ये. पर्याय क्रमांक बी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, प्राचीन ग्रंथांमध्ये मूषक, अळूक आणि कुपक अशी नावे असलेला खालीलपैकी कोणता प्रदेश आहे? प्राचीन ग्रंथामध्ये मूषक आहे, अजून अळूक आहे आणि कुपक आहे अशी तीन नावे एका प्रदेशाला देण्यात आलेली होती. तर तो प्रदेश कोणता आहे? तर तो प्रदेश असणार आहे पर्याय क्रमांक एक, तर कोकण प्रदेशाला मूषक, अळूक आणि कुपक अशी नावे होती. ऑप्शन क्रमांक एक आपलं या ठिकाणी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, रेगूर मृदा ही खालीलपैकी कोणत्या प्रदेशात मोठ्या प्रमाणात आढळून येते? रेगूर मृदा कोणत्या प्रदेशात आढळते? तर तो प्रदेश असतो दख्खनचा पठारी प्रदेश. या ठिकाणी लक्षात ठेवा, हा प्रश्न आपल्याला मित्रांनो आठ ते दहा वेळा विचारण्यात आलेला आहे. दख्खनचा पठारी प्रदेशामध्ये रेगूर मृदा ही मोठ्या प्रमाणात आढळते. पर्याय चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, महाराष्ट्र राज्याचा राज्यप्राणी म्हणून डॅश या प्राण्यास घोषित करण्यात आलेले आहे. आपल्याला याच्यावरती दोन ते तीन प्रश्न हे नेहमी विचारले जातात. पहिला प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? तर लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक बी, तर शेकरू हा जो आहे हा महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे. दुसरा प्रश्न यावर अजून एक विचारला जातो की महाराष्ट्राचा राज्यप्राणी शेकरू हा कोणत्या जंगलामध्ये आढळतो? तर भीमाशंकर जे जंगल आहे किंवा भीमाशंकर अभयारण्य आहे त्यामध्ये आढळतो. आणि कोणता जिल्हा येतो? तर जिल्हा आहे त्याला पुणे. पर्याय क्रमांक दोन आपलं या ठिकाणी उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक बावीस आहे, जालना जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कृषी जलसिंचन कोणत्या धरणातून केले जाते? हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. जालना जिल्ह्यात सर्वाधिक कृषी जलसिंचन कोणत्या धरणापासून होते आणि ते जे धरण आहे ते आहे जायकवाडी धरण. ऑप्शन क्रमांक चार आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. आणि जायकवाडी हे जे धरण आहे हे छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. यावरती सुद्धा आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, महाराष्ट्रात ठिबक जलसिंचन पद्धती कोणत्या पिकासाठी जास्त उपयुक्त ठरलेली आहे? यावरती मित्रांनो प्रश्न आपल्याला दोन हजार अठरा मध्ये सुद्धा विचारण्यात आला होता पोलीस भरतीमध्ये. महाराष्ट्र राज्यात ठिबक जलसिंचन पद्धती जी आहे ही कोणत्या पिकासाठी जास्त उपयुक्त ठरली आहे? तर असं पीक आहे ते आहे ऑप्शन क्रमांक सी, तर फलोत्पादनासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये ठिबक सिंचन जी आहे ही पद्धती उपयुक्त होती. पर्याय क्रमांक सी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता प्रादेशिक विभाग पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये येतो? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. एक ते दोन वेळा आपल्याला हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता प्रादेशिक विभाग पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो आणि तो जो विभाग आहे तर तो आहे पश्चिम महाराष्ट्र. पर्याय क्रमांक सी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. मित्रांनो हे जे काही महत्त्वाचे आपण या व्हिडिओमध्ये तीस प्रश्न घेत आहोत, असे आपण तीन व्हिडिओज घेणार आहोत जे महाराष्ट्राचा संपूर्ण भूगोल कव्हर होणार आहे आणि तसे आपण एकूण नव्वद ते शंभर प्रश्नांचा एक व्हिडिओ घेत आहोत. म्हणजेच हे जे प्रश्न आहेत ते आपल्याला प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असणार आहेत. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने खालीलपैकी दुसऱ्या क्रमांकाचा मोठा जिल्हा कोणता आहे? या ठिकाणी लक्ष द्या, आपल्याला प्रश्न विचारला जातो की क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे, तर अहिल्यानगर हा जो आहे हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा असणारा जिल्हा आहे. पण आपल्याला या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे, तर या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक सी, तर पुणे जो आहे हा खालील म्हणजे दिलेल्यापैकी सर्वात मोठा दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा येतो. पर्याय क्रमांक सी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, एकेकाळी महाराष्ट्रातील असा कोणता जिल्हा आहे जो सारस नगरी या नावाने ओळखला जात होता? हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. सारस नगरी या नावाने ओळखला जाणारा जिल्हा कोणता होता? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तर गोंदिया हा जो जिल्हा आहे पहा गोंदिया जिल्हा, तर या जिल्ह्याला सारसबाग असं सारस नगरी हे देखील नाव होतं. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस आहे, गोवा राज्याची सीमा महाराष्ट्रातील कोणत्या एकमेव जिल्ह्यास लागून आहे? जो गोवा राज्य आहे तर गोवा राज्याची जी बॉर्डर आहे ही महाराष्ट्रातील फक्त आणि फक्त एका जिल्ह्याला लागून आहे आणि तो जिल्हा आहे पर्याय क्रमांक सी, तर सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गवरती अजून एक आपल्याला प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्रातील अति दक्षिणेकडील जिल्हा कोणता आहे, तर तो देखील आहे सिंधुदुर्ग. पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, भारतातील खालीलपैकी कोणती लेणी सर्वात प्राचीन लेणी म्हणून ओळखली जाते? पहा, सर्वात प्राचीन लेणी कोणती आहे? आणि मित्रांनो हा देखील प्रश्न आपल्याला आठ ते दहा वेळा पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आला होता. आणि पितळखोरा ही जी लेणी आहे ही आपल्या भारतातील सर्वात प्राचीन लेण्यांपैकी एक आहे आणि ही सर्वात प्राचीन असणारी लेणी सुद्धा आहे. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल पितळखोरा. प्रश्न क्रमांक एकोणतीस आहे, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई प्रशासकीय दृष्ट्या कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? हा देखील प्रश्न आपल्याला कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे. हा प्रश्न आपण जशाच तसा कम्युनिटीमध्ये घेतला होता, त्यामध्ये चाळीस टक्के विद्यार्थी परत या प्रश्नाचं उत्तर चुकले होते. तर लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणतं आहे? कळसुबाई. पण प्रशासकीय दृष्ट्या ते कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? तर ते येतं पहा ऑप्शन क्रमांक चार, तर अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आहे. अहिल्यानगर आणि नाशिकच्या बॉर्डरवरती येतं पहा कळसुबाई, पण मुख्यतः ते अहिल्यानगरमध्ये येतं. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह नव महाराष्ट्र निर्माण झाला, त्यावेळी महाराष्ट्र राज्यात एकूण किती जिल्हे व किती तालुके होते? हा प्रश्न कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे. बेसिक पासून प्रश्न पहा, महाराष्ट्राची निर्मिती कधी झाली? एक मे एकोणीसशे साठ ला झाली. त्यापूर्वी महाराष्ट्र आहे तर महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे होते? लक्षात ठेवा, मुंबईसह विचारला आहे की नव महाराष्ट्र निर्माण झालं त्यावेळी महाराष्ट्रामध्ये सव्वीस जिल्हे होते आणि तालुके होते दोनशे एकोणतीस. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. आपल्याला यावरती फक्त जिल्हे सुद्धा विचारले होते आणि फक्त तालुके सुद्धा विचारले होते, पण या प्रश्नामध्ये आपल्याला जिल्हे आणि तालुके सोबतच विचारले आहेत. सव्वीस जिल्हे, दोनशे एकोणतीस तालुके. आणि या ठिकाणी तुमच्यासाठी आत्ताचा प्रश्न आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत, पण छत्तीस जिल्हे असताना किती तालुके आहेत सध्या महाराष्ट्रात हे मला आपण कमेंट करून सांगायचं आहे. म्हणजे तुमच्यासाठी हा इम्पॉर्टंट प्रश्न देखील होईल. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे तीस प्रश्न जे आपण या व्हिडिओमध्ये पाहिले. या तीस पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Swanandi Career Academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज आपल्याला पाहायचे असतील त्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलसुद्धा प्रेस करून ठेवा. आणि आपल्याला पी डी एफ ज्या आहेत त्या पूर्णपणे फ्री दिलेल्या आहेत टेलिग्राम चॅनलवरती, त्याच्या लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.